आज आशिष यांनी नाराजी व्यक्त केली तुम्ही प्रवेश घडून आणले होते ते महसूल मंत्री त्या ठिकाणी त्यांचं हे काय जिल्हा प्रमुख म्हणून काय सांगणार नरेंद्र पिंपळे आणि अमित राय यांचा भारतीय जनता पक्षामध्ये पक्षप्रवेश जिल्हा भारतीय जनता पक्षाने त्या ठिकाणी केला होता याच्यामध्ये माननीय नामदार पालकमंत्री आदरणीय चंद्रशेखरजी बावनपुळे यांचा त्याच्यामध्ये कसलाही त्या ठिकाणी त्यांचा संबंध नाही ना त्यांच्यामध्ये आशिष बाबूंचा सुद्धा त्याच्यामध्ये संबंध नाही कसं नियोजन झालं त्यांच्या आणि आता तुम्ही त्यांचा रद्द करणार का आमदारांनाच नाराजी व्यक्त केली त्यांना पक्षामधून नरेंद्र ना पिंपळे आणि अमित राय यांना सर्वांना त्या ठिकाणी पक्षामधून निष्कासित केलेला आहे तत्काळ तात्काळ निष्कासित केलेला आहे त्या दिवशी आमदारांना विश्वासात न घेता पक्षप्रवेश झाला होता का अशी नाराजी त्यांची दिसून येत आहे पक्षप्रवेश त्या त्या दिवशी त्यांची कल्पना त्यांना सुद्धा नव्हती किंवा माननीय चंद्रशेखरजी बावनकेश ते त्यांना सुद्धा नव्हती ते अचानक त्या ठिकाणी त्या ठिकाणी आले होते पण मी त्यावेळेस पक्ष प्रवेश पहिलेच त्या ठिकाणी घेऊन घेतलेले होते त्यांना त्यांच्याबद्दल कसली त्यांना कल्पना नव्हती गैरसमजुतीतून झाला का पालकमंत्री महोदयांना माहीत ता नव्हतं याचं हा त्यांना कसल्याही त्या ठिकाणी कल्पना सुद्धा नव्हती हो त्या गोष्टीसोबत त्यांचा कसलाही त्या ठिकाणी संबंध नाही रद्द केला पक्षप्रवेश रद्द केला पक्षप्रवेश त्यांना निष्कासित केलं पक्षप्रवेश रद्द केला आपण ते स्वतः उत्सुक होते आणि स्थानिक स्तरावरच ठरलं हे त्यांचा पक्षप्रवेश नाही तो पक्षप्रवेश त्या स्थानिक स्तरावर म्हणजे त्या मी सांगितलं की जिल्हा भाजपाने त्या ठिकाणी त्यांचा पक्षप्रवेश करून घेतला होता म्हणून ठीक आहे